हो, बोलणार आहे आज मी स्वतःशी. आपण स्वतःला पत्र लिहितो ना, अगदी तसंच. माझ्या मनातलं सारं काही तुम्हाला सांगणार, कारण कदाचित तुमच्याही मनात ह्याच सगळ्या गोष्टी चालू असतील. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. कुठे आहे मी आज? कदाचित सुख, दुःख, आनंद, निराशा, नाती गोती, आकांक्षा, अपेक्षा या सगळ्यांच्या पलीकडे झालं माझं जगणं. नको वाटते माणसांची गर्दी आता. बाहेर जाण्यापेक्षा आतच रमावं वाटतं. चार भिंतींमध्ये सुख जाणवतं. हवी हवीशी वाटते शांतता, एकांत. नकोय मला आता कोणाची खोटी साथ आणि नकोच तो आधार. धडपडेन मी, ह्या आधीही धडपडले होते, पुढेही कदाचित धडपडेन, पण सावरेन सुद्धा. का माहिती आहे? कारण मला माझीच आहे साथ. आजपर्यंत खूप जण भेटले, काही उरले, अनेक सोडून गेले, पण जे पाठ पडवून गेले ते खास ठरले. आजवर पाहिलेत मी अनेक मुखवटे, प्रचंड आसू गाळलेत, प्रत्येक आसवाने नवे धडे शिकवलेत. काय उरलंय आता? आयुष्याचा आनंद की आनंदाचं आयुष्य? कळत नाही, पण फक्त आनंदच वाटायचा आहे हे ठरलंय माझं. भावनांचा ओलावा आणि समाधानाची ओढ हेच हवंय आता कदाचित. अपराधी भावना नाहीत मनात आणि कधीच नसाव्यात इतकाच प्रयत्न करायचा आहे. खूप दिवसांआधी स्वतःला शोधायला निघाले होते, नाही जमलं. मग <laughs> मग काय, खणलं स्वतःला. खणत गेले तशी घडत गेले. चेहऱ्यावरचं तेज, डोळ्यांमधले भाव उठून दिसू लागले. आजपर्यंत काय उरलं, काय सापडलं, कशाचंच गणित कधीच नाही सुटलं आणि कदाचित सुटणारही नाही. म्हणूनच मला या सगळ्यात पडायचंच नाहीये, कोणताच हिशोब ठेवायचाच नाहीये. हिशोब ठेवून होणार काय? आणि सुटलाच चुकून तर त्याने मिळणार काय? खरं सांगायचं झालं तर माझं जगच निराळं आहे. मनात अनेक प्रश्नांचं काहूर कायम लपलेलं असतं आणि धुंदी ती तर काही औरच असते. विचारांचं कुंपण स्वतःभोवती घालून जगणारी मी कधी पुस्तकात रमते तर कधी कविता गुणगुणते. अंगणात झाडांच्या गर्द सावलीत सगळ्यांसोबत थोडीशी लांबणीक साधून छोट्या मोठ्या गोष्टींचा आनंद लुटते. अनेक प्रसंगांची गोडी अनुभवते. पानलेखणीसोबत माझं नातं रुजवू पाहते.
आयुष्यावर, नात्यांवर, गाण्यांवर बोलणाऱ्या एखाद्या कलाप्रेमीची सोबत जर मला मिळाली तर मी स्वतःला फार भाग्यवान समजते. कधी कोणत्या कातर वेळी मावळत्या सूर्याला पाहत राहणं, त्या पिसारा फुलवल्यासारख्या ढगांसमोरून एखाद्या पक्षाचा थवा जाताना दिसला तर माझं मन उंच भरारी घेतं. या ढगांवर बसून त्या देखण्या थव्याच्या मागून फेरफटकासुद्धा मारून येतं. रात्रीच्या शांततेत रातकिड्यांच्या गीतासोबत किती त्या गप्पा मारते मी. थंडगार वाऱ्याच्या झुळकेचं पांघरून करून मग झोपी जाते. पहाट पक्ष्यांसोबत रविकिरणांना अंगावर घेत पुन्हा माझ्यातल्या कलाकाराला जाग येते आणि मग पुन्हा माझ्या लेखणीला, माझ्या विचारांना, माझ्या शब्दांना, माझ्या कवितेला, सोबतच माझ्या जीवनाला वळण, सामर्थ्य, खरेपणा, अर्थ देण्याची मला धुंदी चढते. आणि पुन्हा या कधी गोड तर कधी कटू वाटणाऱ्या क्षणांना गोळा करत मनाच्या झोळीत भरत जाते. आठवणींच्या गावात रमत जाते, नव्या आठवणी घडवत जाते आणि समाधान नावाचं नवं काव्य रचत जाते. बरं, मग ह्या आठवणी असतात तरी कोणत्या? चहाच्या कपासोबत मजेदार पुस्तकांच्या, सूर्यास्ताबरोबर झालेल्या गप्पांच्या, घरकामांच्या, व्यायामाच्या, बागेतल्या उरकत्या थोड्या थोडक्या कामांच्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, अलीकडे मनातलं सारं सामावून घेते माझी वही तिच्यात. त्यामुळे आता मन हलकं करायला कोणाचीही गरज नाही भासत मला. एकांतासोबत आता मैत्री झाली आहे माझी. एकांताने मला खूप काही दिलंय. स्वतःला सावरायला शिकवलंय, स्वतःवर प्रेम करायला शिकवलंय, माझ्या अनेक रूपांची ओळख करून दिली आहे मला. विचारांवर, स्वतःवर काम करायला वेळ नाही लागत, इच्छा लागते. आणि ही अगदी लहानशी वाटणारी गोष्ट कळायला बराच वेळ घेतलाय मी, पण असो, ते कळणं फार महत्त्वाचं होतं. घरकाम, जबाबदाऱ्या कुणालाच नाही सुटल्या, पण म्हणून स्वतःकडे दुर्लक्ष करणं मला मान्य नाही. आता वेळ आहे मला, पुढे कदाचित मिळणार नाही. जबाबदाऱ्या वाढतील, वय वाढेल, शारीरिक मानसिक क्षमता कमी होतील, आरामाची जास्त गरज भासेल, पण ह्या सगळ्याचा परिणाम स्वतःवरच्या प्रेमावर नाही होणार, कारण मी तो होऊच नाही देणार. स्वतःच्या आवडी न जपता येणं, जे हवंय ते न करता येणं, ह्याहून मोठी शिक्षा माझ्यासाठी दुसरी कोणतीच नाही. आणि ती शिक्षा मी स्वतःला कधीच देणार नाही, देऊच शकत नाही.
जर कधी स्वतःला प्रश्न करायची वेळ आलीच की तू स्वतःसाठी या मनुष्य जीवनात काय केलंयस, तेव्हा मला निशब्द नाही राहायचं. उत्तराचं भलं मोठं पान मला भरायचंय. हो, मला स्वतःसाठी जगायचंय. सगळं करता करता स्वतःला नाही विसरायचंय. स्वतःवरचं प्रेम मला कायम ठेवायचंय. आजचा दिवस आधीच्या दिवसापेक्षा चांगला बनवायचा आहे. स्वतःमध्ये सतत बदल करत राहायचेत. स्वतःचं परीक्षण करत राहायचंय आणि जे चुकतंय ते सुधारत राहायचंय.